केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाची घोषणा करून ती लागू करण्याच्या तयारीत असताना मात्र बीएमसी कर्मचारी आजची सातव्या वेतन थकबाकीच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत मुंबई महानगरपालिका शिक्षक सेनेचे अध्यक्ष के.पी. नाईक यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी या संदर्भात खुलासा करत संबंधित विभागाचे उपशिक्षक विनोद कदम यांच्याकडे तसेच बृहत मुंबई महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे थकीत प्रवासी भत्ता तसेच प्रलंबित सातवे वेतन याबाबत पत्रव्यवहार देखील केला आहे, पण समाधानकारक उत्तर संबंधित विभागाकडून मिळत नसल्याची खंत यावेळी के.पी. नाईक यांनी व्यक्त केली. मात्र पाठपुरावा भत्ता व सातवे थकीत वेतन मिळेपर्यंत करणार असल्याचे त्यांनी MH Maharashtra चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितले आहे.
माझे नाव के.पी. नाईक, अध्यक्ष, मुंबई महानगरपालिका शिक्षक सेना. खाजगी अनुदानित शाळांमध्ये TSA हा विषय फार महत्त्वाचा आहे. ज्या काळामध्ये शिक्षक आलेले आहेत जीव मुठीत धरून, त्या काळातला जीव वास्तविक TSA देणं फार गरजेचं आहे. TSA हा इतरांना देण्यात आलेला आहे, फक्त खाजगी शाळांना देत नाही कमिशनर साहेब. आणि फाईल निगेटिव्ह आलेली आहे. निगेटिव्ह म्हणजे नकारात्मकदृष्ट्या फाईल आलेली आहे, तर ती नसती ओपन करावी म्हणून मी उप शिक्षणाधिकारी माननीय विनोद कदम साहेब यांना विनंती केली होती, पण ते म्हणतात की आम्ही अधिकार कमिशनरांच्या समोर पुढे जाऊ शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर TSAबाबत बऱ्याचशा कर्मचाऱ्यांवर हा अन्याय होतो आहे. सर्व कर्मचारी विचारत आहेत TSA केव्हा मिळणार, पण TSA आयुक्तांनी या ठिकाणी TSAबाबत नकारात्मक भूमिका घेतल्यामुळे सदर TSA हा प्रलंबित राहिलेला आहे असं मला वाटतं. दुसरं, सातवा वेतन आयोगाची थकबाकीबाबत प्रशासनाने बजेट प्रोव्हिजन नाही असं सांगितलेलं आहे, पण बजेटमध्ये प्रोव्हिजन होती, पण बराचसा पैसा TSA आणि बजेटचा हा लायटिंगसाठी खांब्यांवर, इलेक्ट्रॉनिक खांब्यांवर लायटिंगसाठी त्यावेळचे पालकमंत्री यांच्या माध्यमाने त्या ठिकाणी खर्च करण्यात आलेला आहे असे आयुक्तांचं म्हणणं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आमचं म्हणणं असं आहे, मी यावर्षीसुद्धा पत्र दिलेलं आहे की सातव्या वेतन आयोगाचं थकबाकीबाबत तरतूद करण्यात यावी, पण ती तरतूद अद्यापपर्यंत केलेली नाही. आता ते नवीन बजेट येईल, प्रशासक हे करतील, त्याच्यामध्ये कळेल की कोणत्या परिस्थितीमध्ये हे थकबाकीसाठी केलेलं आहे, TSAबाबत केलेलं आहे, हे त्यावरून कळून येईल.
पाहुयात कर्मचाऱ्यांच्या या लढ्याला कधी यश येते, कधी बीएमसी प्रशासन जागृत होत व आपल्याच कर्मचाऱ्यांचा हक्क अधिकार त्यांना मिळवून देते.